विघ्नहर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आज जी गंगाआरती आपण इथे गंगाआरती सोहळा जो इथे करत आहोत, संकष्टी चतुर्थीचं पावित्र्य लक्षात घेता आणि संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने हा एवढा अतिशय सुंदर मंत्रमुग्ध करणारा हा सोहळा आपण इथे बघितला आहे. आज खरंच मी या तालुक्यामध्ये माझ्या वय वर्ष मी सांगणार नाही, पण मी जशी जन्माला आली तशी आजपर्यंत जोपर्यंत इथपर्यंत आली आहे मला आजपर्यंत हा सोहळा इथे होतो हे माहीतच नव्हतं. प्रथमतः मी या ट्रस्टच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानेल की आज मला ही त्यांनी संधी दिली आणि आज एवढ्या मोठ्या गंगाआरती सोहळ्यामध्ये सामील होऊन मला अक्षरशः असं जाणवलं की प्रत्येक व्यक्ती इकडे आल्यानंतर इथलं पावित्र्य त्याने अनुभवलेलं आहे आणि आजचा सोहळा हा त्यांनी महिलांच्या सन्मानार्थ ठेवला होता. हे लक्षात घेतल्यानंतर मला अतिशय बरं वाटलं, कारण महिलांच्या सन्मानार्थ फार क्वचित कार्यक्रम होतात. नेहमीच पुरुषप्रधान संस्कृती म्हणून पुरुषप्रधान संस्कृतीनेच कार्यक्रम चालतात, म्हणूनच आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये पहिल्या रांगेमध्ये फक्त पुरुष दिसतात. पण खरोखर आज देवस्थान ट्रस्टने या पद्धतीने जो महिलांचा सत्कार म्हणजे सन्मानार्थ जो काही आरती ठेवलेली होती त्यानुसार मी खरोखर अपेक्षा करते की ज्या काही महिला इथे अतिशय सुंदर घरातलं सगळं आवरून आणि गंगाआरती सोहळ्यामध्ये सामील होण्यासाठी आलेले आहेत, जसं आत्ताच सांगितलं बेनके साहेबांनी सगळं काही गुलाबी गुलाबी दिसतंय, तर या गुलाबीमध्ये आम्ही अजूनही थोडेसे अबोली आहोतच. तर या सगळ्याप्रमाणे मला एवढंच सांगायचं आहे की जसा आपण विघ्नहर देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीने महिलांचा सन्मान करतोय तसं तालुक्याने नक्कीच आपल्या प्रत्येक क्षेत्रात कार्य करणाऱ्या स्त्रीचा नक्की सन्मान करावा आणि नेहमी तिला पुढाकार द्यावा आणि तिच्या कार्याची पोचपावती तिला नक्कीच मिळावी. आणि या कार्यक्रमामध्ये जेवढे काही पदाधिकारी सहभागी होते आणि जेवढे काही लोक इथे हजर होते, आज मला इथे असं जाणवलं की खरोखर हा घाट आणि इथे चालणारी आरती असं काशीला जाण्याची गरज आहे असं मला वाटलं नाही, किंवा कुठेही बाहेर देवस्थानी जाण्याची गरज नाही. आपण आपल्याच गावात आपण आपलं रूढी परंपरा जपत जर इथे सुद्धा या गोष्टी आपण केल्या तर सातत्याने आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा या गोष्टींची जाणीव होईल. आणि देवस्थान ट्रस्ट हे जे काही उपक्रम राबवतोय या उपक्रमांना माझ्यातर्फे आणि त्याबरोबर आपल्या तालुक्याच्या संघर्ष कन्या रणरागिणी असं म्हणताना आपली जीभ नक्कीच चाचरत नाही अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आशाताई बुचके यांच्या वतीने सुद्धा मी भरभरून शुभेच्छा देते आणि पुढील या देवस्थानच्या कार्यासाठी यांना शुभेच्छा देते आणि पुन्हा पुन्हा आम्हाला ही संधी मिळावी अशी अपेक्षा बाळगते. त्यासाठी नक्की सगळ्यांनी महिलांचा सन्मान करावा अशी सुद्धा अपेक्षा बाळगते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. शक्ती पर्व सगळ्यांनी लक्षात असू द्या, महिला शक्ती पर्व.
अमोल, तुला बोलायचं?
बद्दल मी तुमची खूप आभारी आहे.
महिलांमध्ये येऊन आरतीचा मान भेटला, एवढेच सोडून दोन शब्द संपवते.
मी सायली आशिष कवडे, याच गावची सुनबाई आहे आणि मला देवस्थान ट्रस्टचे आभार मानते की मला एवढा मोठा अ, म्हणजे एवढा मोठा सहभाग घ्यायला भेटला या सोहळ्यामध्ये, त्याबद्दल मी देवस्थान ट्रस्टचे आभार आहे. आणि अ, माझे मोठे दीर गणेश भाऊ कवडे यांनी सुरुवात केली गंगा आरतीची, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो आणि आज मला त्याचा म्हणजे आनंद घेता आला आणि अ, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. Thank you.
आणि मला आज इथे यायला मिळालं. मी जेव्हा सगळ्यात पहिली गंगा आरती झाली तेव्हा मी तो प्रसंग, तेव्हा मी स्वतः आरती केली होती आणि आज जेव्हा मी आरती अनुभवत होते तेव्हा मला खरं तर जास्त चांगला अनुभव त्याचा घेता आला. आणि जे आजूबाजूचं वातावरण जे त्यांनी निर्माण केलं होतं, म्हणजे दुधवडे सरांचं जे गायन होतं, जे म्युझिक होतं, त्याच्यानंतर ह्या झांज पथकातल्या ज्या आपल्या बनकर फाट्यावरच्या सगळ्या महिला आहेत त्यांनी जे एक वातावरण निर्मिती झाली होती, खरंच खूप प्रसन्न वातावरण झालं होतं. आरतीला यायला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की मला आरती मिळत नाही, पण जे नशिबात असतं ते कोणी घेऊ शकत नाही. त्याच्यामुळे इथे आल्यावरती मला जो आरतीचा आनंद घेता आला खूप प्रसन्न वाटते. आणि संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने तो योग आला आणि मी खरंच ट्रस्टचं, मंडळाचं, गणेश दादांचं, सगळ्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आणि हे इतकं पावित्र्य जपण्याचं काम केलेलं, मी सगळ्यांचे खूप आभार मानते. आणि तसेच महिलांना जो सन्मान दिलाय त्याच्याबद्दल नक्कीच मी ट्रस्टचे खूप आभारी आहे. धन्यवाद.